नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या आपल्या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गाभण म्हशीमध्ये मायांग दाखवण्याचे जे प्रकार होत असतो, तर त्यावर काय घरच्या घरी काय उपाय करता येईल त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपण कॉमेंट करत जा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बऱ्याच वेळेस काय होतं, गाभण म्हशीमध्ये 7-8 महिने कंप्लीट झाली की त्याच्यानंतर त्या अंग दाखवायला सुरुवात करतात, म्हणजे ज्याला आपण मायांग म्हणतो, ज्याची गर्भपिशवी जी आहे तर ती बाहेर येत असते, तर त्याला आपण मायांग असं म्हणतो. तर हे मायांग दाखवणे या 4 स्टेजमध्ये हे मायांग दाखवत असतात. तर पहिल्या स्टेजमध्ये काय होतं, सुरुवातीला फक्त म्हैस जे आहे तर चारा पाणी खाल्ल्यानंतर ज्यावेळेस ती रवंथ करायला बसते तर त्यावेळेस ते मायांग बाहेर येतं आणि ती उभी राहिली की ते ऑटोमॅटिक आतमध्ये जातं. तर ही होती हे पहिल्या स्टेजमध्ये असं होत असतं. सेकंड स्टेजमध्ये काय होतं, ते मायांग आत बाहेर आत बाहेर होऊन होऊन तिचे जे वजायना असते त्या वजायनाला जे आहे तर इरिटेशन होत असतं, त्यामुळे ती थोडंसं कणल्यासारखे करते आणि ह्या कणल्यामुळे ते मायांग सतत बाहेर येतं. सुरुवातीला जे कमी प्रमाणात येतं, परंतु ज्यावेळेस तिला वजायनाला इरिटेशन व्हायला सुरुवात होती त्यावेळेस त्यानंतर ती जी आहे तर ती त्या कळ मारल्यामुळे जास्त प्रमाणात येतं. आणि तिसऱ्या स्टेजमध्ये कळ मारल्यानंतर हिची अक्षरशः जी सर्विक्स आहे ही सर्विक्स सुद्धा बाहेर येते, ती लोंबते, खाली लोंबल्यासारखी दिसते. मग हे बऱ्याच ठिकाणी आम्हाला बघावयास मिळते, आम्ही फील्डवर काम करत असताना या गोष्टी घडत असतात. आणि चौथ्या स्टेजमध्ये ती सर्विक्स जर आपण पशुपालकांनी जर लक्ष दिलंच नाही, ते बऱ्याच वेळेस पशुपालक आतमध्ये त्याला लोटून देतात, परंतु हे तीनदा तीनदा बाहेर येऊन येऊन नेहमी सतत बाहेर येऊन येऊन त्यामध्ये इन्फेक्शन होतं त्या सर्विक्सला आणि त्यामुळे अबॉर्शन होण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी आपण घरी काय उपाय करू शकतो, तर काय करायचं, हे जे सुरू आपण घरच्या घरी जर म्हटलं तर आमच्याकडे त्याला एक डांगर म्हणतात बघा, तुमच्याकडे काय म्हणत असतील ते मला काही कल्पना नाही, परंतु त्याला डांगर म्हणतात. मी ते थंबनेलमध्ये त्याचा फोटो टाकलेला आहे, तर तुम्ही तो बघून तुमच्याकडे त्याला काय म्हणतात ते मला काही सांगता येणार नाही. तर हे जे डांगर आहे हे दररोज आपण 1 किलो या प्रमाणात आपल्या म्हशीला दररोज दिलं पाहिजे आणि शक्यतो गरम वस्तू देणं बंद करायचं आहे. म्हणजे ज्या वस्तू ज्या गरम असतात त्या देणं आपल्या म्हशीला बंद करायचं आहे. थंड वस्तू द्यायच्या, म्हणजे जसं डांगर आहे किंवा मग भोपळा सुद्धा आपण देऊ शकतो, भोपळ्याचा रस. त्यासोबतच कोरफड जी आहे, कोरफडीचा जो गर आहे आतमधला तो 100 ते 200 ml आपण हा दररोज 1 महिन्यापर्यंत देऊ शकतो. त्यासोबतच जर ॲलोपॅथी ट्रीटमेंट जर म्हटलं, ॲलोपॅथी ट्रीटमेंट जर बघितली तर सर्वप्रथम मिनरल मिक्सचर सकाळ संध्याकाळ 100 ग्रॅम देणं फार गरजेचं आहे. त्यासोबतच कॅल्शियम लिक्विड असेल किंवा मग पावडर फॉर्ममध्ये असेल तर आपण ते सुद्धा दररोज 100 ml liquid हे आपल्या म्हशीला दिलं पाहिजे. त्यासोबतच फॉस्फरसचे जे पावडर आहे सोडा फॉस सारखे किंवा मग फॉस्फरसच्या बऱ्याचशा गोळ्यासुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तर त्या गोळ्यासुद्धा आपण दोन दोन गोळ्या देऊ शकतो. किंवा मग हे जे पावडर आहे सोडा फॉस पावडर हे 100 ग्रॅम दररोज म्हणजे 50 ग्रॅम सकाळी 50 ग्रॅम संध्याकाळी या प्रमाणात आपण ते सुद्धा आपण 5 ते 10 दिवस हे देऊ शकतो. त्यासोबतच मायांगावर आपण जो नॅचरल रेमेडीचा जो स्प्रे आहे पॉपिन, हा पॉपिन नावाचा एक स्प्रे आहे, तो आयुर्वेदिक स्प्रे आहे, तर त्या स्प्रेचा सुद्धा आपण वापर करू शकतो. तर त्याचा वापर कसा करायचा, तर मायांग जर बाहेर येत असेल तर आपण व्हजायनावर सुद्धा तो अगोदर मारू शकतो, त्यामुळे मायांग बाहेर येत नाही. आणि जर मायांग बाहेर आलेला असेल तर त्या मायांगावर सुद्धा आपण हा स्प्रे करू शकतो, त्यामुळे काय होतं तर तिचे जे मायांग ते अंकुंचन पावतं आणि आतमध्ये ऑटोमॅटिक जातं. त्यासोबतच आपण गाई म्हशीला तिचा जो चारा आहे किंवा जे खाद्य आहे ते सकाळी भरपूर प्रमाणात द्यायचं आपण. जसं दुपारनंतर संध्याकाळ जशी होत जाते तसं तसं तिचं चाऱ्याचं प्रमाण हे म्हशीचं कमी करत जायचं आहे. आणि त्यासोबतच रात्री ज्यावेळेस आपण तिला बांधणार त्यावेळेस तिचा पुढचा भाग आहे तो खोलगट भागाकडे बांधला पाहिजे, जेणेकरून तिच्या म्हणजे मागच्या भागावर जे तर ते प्रेशर येणार नाही. तर या गोष्टी जरी केल्या तरी आपलं बराचसा आराम मिळतो. आणि जर एवढं करूनही जर मायांग बाहेर येतच असेल तर आपण आपल्या जवळच्या पशुवैद्यक डॉक्टर साहेबांना बोलवून त्यावर त्वरित उपचार करून घ्यावा. त्यासोबतच आपण ज्या प्रोक्टिव्ह बोलस आहे तर त्या प्रोक्टिव्ह ज्या बोलस आहे ह्या बोलस सुद्धा हे प्रोक्टिव्ह बोलसची 20 बोलसची जी स्ट्रीप आहे त्यातल्या 3 बोलस सकाळी 3 ते 4 बोलस, जास्त प्रमाणात जर त्रास असेल तर 4 बोलस सुद्धा 4 बोलस पर्यंत आपण देऊ शकतो. सकाळी 4 आणि संध्याकाळी 4, किंवा मग मी तर म्हणेल सकाळी 3 संध्याकाळी 3 हे आपण 3 दिवस द्यायचं आहे, किंवा मग 4-4 सुद्धा आपण 3 दिवस देऊ शकतो. तर हे एवढं करून बघा. आणि नाही जर तरी पण येत असल्यास आपल्या जवळच्या डॉक्टरांना बोलवून त्यावर उपचार करून घेतले पाहिजे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की कॉमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.